जय शिवराय मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस तारीख आणि आज वातावरण खानदेशामध्ये आणि तसेच पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण थोडं कमी होत आहे. पण उद्या पुन्हा एकोणतीस, तीस, एकतीस हे वातावरण दुप्पट वाढणार आहे. उष्णतेच्या लेवलमुळे काही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना धाक सुद्धा असणार आहे. आणि एक विषय विनंती अशी आहे की द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हवामान अंदाजामुळे काही परिणाम होत आहे का, किंवा बऱ्याच जणांची इच्छा आहे की चार पाच जिल्ह्याचा अंदाज थोडा बंद ठेवावा, ते कमेंटमध्ये देखील त्यांनी कळवायचं आहे. तर आता एकंदरीत जर पाहिलं आपण तर एकोणतीस आणि तीस तारखेपासून चक्क सहा ते सात दिवस रोज वातावरण हे खराब राहणार आहे आणि ह्या वातावरणामुळे अनेक क्षेत्रामध्ये पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं. प्रत्येक तारखा देखील आपण कालही व्हिडिओमध्ये सांगितल्यात, आताही देखील बघा. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पूर्व विदर्भासह खानदेशला सुद्धा वातावरण उष्णतेचं आहे. स्थानिक वातावरणामुळे काही ठिकाणी पावसाची वादळी सुरुवात देखील होऊ शकते. टक्केवारीनुसार हे वातावरण कमी देखील असलं तरी महाराष्ट्रामध्ये सर्वदूर मोठा सगळीकडेच पाऊस होईल असं नाहीये, पण दहा पाच दहा पाच ठिकाणी काल जसे दोन तीन ठिकाणी अपवाद झाले तशी ती भीती सुद्धा महाराष्ट्रामध्ये होऊ शकते आहे. तर कुठला जिल्हा आहे, कुठली वातावरणाची क्रेज आहे ते देखील पाहूया. आज अठ्ठावीस तारखेला फक्त ढगाळलेलं आणि मध्यम स्वरूपाचं खराब वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचा देखील समावेश आहे. उद्या एकोणतीस तारखेला धुई, धुळाळी, धुकं वगैरे सगळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये नाशिक क्षेत्र, नांदेड वगैरे पट्टे सुद्धा समाविष्ट आहे. पण येणाऱ्या तीस तारखेला आणि एकतीस तारखेला शुक्रवार आणि शनिवार वातावरण पुन्हा आक्रमक होत आहे. सांगली, सोलापूर या भागासह नाशिक क्षेत्रामध्ये स्थानिक वातावरणाची भीती आहे. त्यानंतर पुणे परिसरात वीजबत्ती उत्पादकांना देखील ह्या दिवशी काळजी घ्यायची आहे. तारीख एकतीस आणि एकतीस दोन्ही आहेत. त्यानंतर ही परिस्थिती एकतीस तारखेला शनिवारी पुन्हा सोलापूर जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस राहू शकतो. त्यानंतर परिस्थिती पहा मोठ्यातली मोठी म्हणजे रविवार आणि सोमवार ह्या दोन दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पण वादळी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये गावं दहा पाच दहा पाच असतील, सर्वदूर नाही. आणि हा पाऊस देखील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना टार्गेट फुल्ली वाऱ्याचाच असणार आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. तारीख आहे दोन दोन फेब्रुवारीची ही तारीख असणार आहे. तीस एकतीसला वातावरण तर सक्रिय होते, पण ते कुठे कुठे स्थानिक वातावरणाचा क्रेजमध्ये राहू शकते. आणि दोन तारखेला संध्याकाळपर्यंत नाशिक जिल्हा, निफाड, येवला, मनमाड, अकोले, श्रीरामपूर अशा भागांचा समावेश आहे. तर इकडे हिंगोली, वाशिमचा देखील समावेश राहू शकतो. वाऱ्यामुळे हे डायव्हर्ट झालं तर बीड जिल्हा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा समावेश याच्यामध्ये आहे. वाऱ्याची स्थिती या दिवशी चक्रवात परिस्थितीसारखी आहे, म्हणजे कुणी कुणी झुळकी आणि ज्वारी सारख्या पिकांवरती आक्रमण करू शकते. त्यानंतर ही परिस्थिती तीन तारखेला मालेगाव, धुळे हा जिल्हा पुन्हा कन्वर्टमध्ये आहे आणि तुरळक ठिकाणी बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीचा समावेश आहे. एकंदरीत मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे. चार तारखेला सुद्धा ह्या वातावरणाची क्रेज वाढणारीच राहणार आहे. त्यामध्ये धुळे, जळगावचा समावेश आहे. थोडंफार नांदेड जिल्ह्याला देखील ह्या तीन तारखेला आणि चार तारखेला धोका राहू शकतो. मालेगाव, धुळे, नंदुरबार कमीत कमी तीन ते चार दिवस खराब वातावरण कंटिन्यू राहणार आहे. तीस, एकतीस, एक, दोन, तीन, चार फेब्रुवारी. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर दोन, तीन, चार अशी तारीख आहे, पण यामध्ये एकतीस जानेवारी सुद्धा कायमस्वरूपी खराब राहणार आहे दिवसभर. त्यानंतर सोलापूर, सांगली, लातूर, जालना, बीड, परभणी या भागाचा समावेश घेत कोल्हापूर बरोबरच या भागामध्ये तुरळक प्रमाणात पाऊस एकोणतीस तारखेला शक्यतो कमी आहे, पण तीस, एकतीस, दोन, तीन ह्या तारखा देखील समाविष्ट आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा, अकोला, अमरावती या भागांसाठी दोन, तीन, चार फेब्रुवारी ही महत्वाची राहणार आहे. एकतीस तारखेला आणि तीस तारखेला किरकोळ असा अपवाद आहे बऱ्याच ठिकाणी, तर ते देखील लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये काय करायचंय की एकोणतीस म्हणजे उद्याच्या तारखेला, तीस तारखेला, एकतीस तारखेला हे तीन दिवसामध्ये खळे दळे माल गोळा करून ठेवणं असं करून ठेवा, कारण की काय होतंय एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या तालुक्याला मोठा पाऊस होतो आणि तो संपूर्ण महाराष्ट्राला एक चिंता व्यक्त करतोय. त्यामुळे ह्या वातावरणाची क्रेज जी आहे अवकाळीचा जिल्हा गाव हे फिक्स बेल नसतं, त्यामुळे प्रत्येकाने हा अंदाज असा लक्षात घ्यायचा आहे की आपल्याला तीस आणि एकतीस तारखेला खळे दळे आवरून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पाण्याचं नियोजन अशा पद्धतीने करावं लागणार आहे की जोपर्यंत आपल्याला वारे स्थिर होत नाही तोपर्यंत पाणी देता येत नाही आणि वारे स्थिर होणारी तारीख अजूनही अद्यापही चांगली स्पष्ट नाहीये. आता वाऱ्याची डेट देखील बघून घ्या. अठ्ठावीस तारखेला वारे आज थोडी कमकुवत आहेत पण आहे झुडूप टाईपमध्ये. एकोणतीस तारखेला वारे परत एकदा जोराने वाढतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आभाळ गच्च भरून आणता आहेत. तीस तारखेला वाऱ्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर एकंदरीत धुळे, जळगाव, खानदेश, महाराष्ट्रातील एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये वारे जोराने वाहत आहेत. परत ती सुद्धा तारीख तशीच आहे. एकतीस तारखेला आभाळ काढणारी तारीख आहे आणि ही तारीख सुद्धा धुळे, धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा या भागामध्ये गारपीट सदृश्य वातावरण सक्रिय करू शकतं. त्यामुळे या देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. एकतीस एक तारखेला देखील वारे पुन्हा तसेच आहेत. कोणत्या भागामध्ये? पुणे, सांगली, साताराच्या भागांमध्ये आणि नाशिक क्षेत्रासह छत्रपती संभाजीनगरला ह्या एक तारखेला मोठा पावसाची शक्यता आहे. व्याप्ती बरीच ती बरीच तीस टक्केपर्यंत जाऊ शकते. एक फेब्रुवारीची सुरुवात आहे आणि फेब्रुवारीलाच हे वातावरण आक्रमक होतं देखील आहे. वीट भट्टी उत्पादक खानदेशातला शेतकरी सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यानंतर दोन तारखेला सुद्धा पाऊस तर आहेच आहे, पण वारे देखील स्थानिक लेवलला बऱ्यापैकी राहू शकतात. त्यामध्ये पुणे, अहिल्यानगर, नाशिक क्षेत्र, धुळे, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा, बीड, छत्रपती संभाजीनगरचा समावेश आहे. त्यानंतर तीन तारखेला देखील पाऊस, वारे, मध्यम ढगाळ परिस्थिती ही मालेगाव, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्याचा समावेश आहे तीन आणि चार तारीख. ठीक आहे, अशाच प्रकारे ह्या दोन चार तारखा मोठ्या आहेत आणि हे वातावरण एकंदरीत आठ फेब्रुवारीपर्यंत तरी कायम राहू शकतं. एकंदरीत एक दहा दिवसाचा वातावरणाचा पूर्ण खराब हा आठवडा जाण्याची शक्यता आहे. अजून काही माहिती बाकी असल्यास तुम्ही देखील कमेंटमध्ये करू शकता. आणि एक विनंती आहे, वातावरण हे अवकाळीचं आहे, अवकाळीच्या वातावरणामध्ये गाव किंवा तालुका बदलू देखील शकतो, पण एक विनंती आहे की खळ्याकडे आणि कामाकडे फोकस जास्त करण्याचा प्रयत्न करावा. निश्चय विनंती अशी आहे, आता दोन अवस्थेमध्ये तुमचा संभ्रम झालेला आहे की पाणी द्यावा तर वारा येत आहे, नाही द्यावा तर पिकांना पाण्याची गरज आहे. तर अशा पद्धतीमध्ये पाणी देणं योग्यच राहील, कारण की वाऱ्यामधनं हुकलं सुकलं तर ठीक आहे, नाही हुकलं तरी ते जे नुकसान व्हायचं ते दोन्ही पार्टीकडनं होणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा विषय असा आहे की हे जे काही जिल्हे आहेत नाशिक, जळगाव, धुळे या भागांना दरवर्षी सुद्धा किंवा मागील दोन तीन वर्षाचा रेकॉर्ड काढला की या भागांना अवकाळीचं षडयंत्र हे राहतं म्हणजे राहतच. त्यामुळे नाशिककरांना, धुळेकरांना, जळगावकरांना तसेच इकडे नांदेडच्या काही मोजक्या भागाकरांना देखील अकोला, अमरावतीसह अलर्ट मात्र हे आठ दिवस, दोन दिवसाआड, एक दिवसाआड सक्रियतेचे आहे. आजची अठ्ठावीस आणि उद्याची एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख ही स्थानिक वातावरणाची टक्केवारीनुसार घसरण कमी आहे, पण एक दोन ठिकाणी अपवाद राहतीलच मोजक्या ठिकाणी.
मात्र तीस आणि एकतीस जानेवारी जी तारीख आहे या तारखेला पावसाची शक्यता असणारे भाग तुम्हाला आताही सांगितले की नाशिक, धुळे, जळगाव यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरचे आणि मराठवाड्याचं विदर्भाचं आगमन जे होत आहे ते एक फेब्रुवारी एक फेब्रुवारी ते दोन तीन चार तारखेपर्यंत असणार आहे. हे वातावरणच्या तारखा आणखीन वाढण्याची भीती व्यक्त करतोय, कारण की परिस्थिती दिसेल इतकी सोपी सुद्धा नाही. गारपिटीचा विषय आणि गारीचा विषय दहा पाच गावांनाच आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांना नाही. मग सतर्कतेचा इशारा कुठल्या जिल्ह्यांसाठी महत्वाचा ठरेल तो म्हणजे खानदेशमधले आणि पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यानगर, इकडे बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीचा समावेश आहे. भलेही एका दोन ठिकाणी नाही झाली तर तो अपवाद वेगळा, पण महाराष्ट्रामध्ये असे चार पाच चार पाच अपवाद होणाऱ्या ह्या तारखा राहू शकतात.